Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना संधी देण्याबाबत ग्रामविकास विभाग यांच्या वतीनं अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग, बांधकाम भवन, 25 मर्जबान पथ, फोर्ट, मुंबई 400001, दिनांक 11/12/2024 रोजीचं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. तात्काळ प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. त्याचबरोबर विषय या ठिकाणी दिला आहे, माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना संधी द्यावी अगर कसे, याबाबत मार्गदर्शन. संदर्भ दिलेले आहेत पहा, 1 ते 8 या ठिकाणी संदर्भ दिलेले आहेत. याविषयी काय मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे या ठिकाणी दिलेलं आहे, पाहूया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून संदर्भ क्रमांक 1 अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्षणांतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय परिपत्रक दिनांक 25/1/2024 मधील निर्देशानुसार भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी शासन निर्णय आहे पहा. म्हणजेच माजी सैनिक प्रवर्गातील जे उमेदवार आहेत हे उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या ठिकाणी अनुशेष शिल्लक ठेवण्यात येत होता, मात्र आत्ता हा अनुशेष रिक्त न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार उमेदवार या ठिकाणी भरण्यास सांगितलेला आहे. त्यामुळे त्या त्या सामाजिक प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी मिळणार आहे. माजी सैनिकांच्या ज्या जागा आहेत ह्या जागा कन्व्हर्ट त्या त्या सामाजिक प्रवर्गासाठी होतील आणि त्या त्या सामाजिक प्रवर्गामधून उमेदवार भरले जातील, असे हे महत्त्वाचे या ठिकाणी परिपत्रक या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे दिनांक 11/12/2024 रोजी. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.